नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आयत्या वेळेस खायला किंवा लहान मुलांच्या डब्याला किंवा चहासोबत खायला बनवणार आहोत मेथी मठरी. याच्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जाडा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. ह्याच्यात आता मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे हाताने क्रश करून, ते घालायचं आहे. आणि 2 चमचे मी घेतलेली आहे कसुरी मेथी. तुम्हाला हीच घ्यायला लागणार आहे, कारण आपण जर ओली मेथी घेतली तर हे जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून आपण कसुरी मेथी घालायची व चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता इथे मी कडकडीत तेल गरम केलेलं आहे. तुम्हाला तेलाच्या ऐवजी तूप घ्यायचं असेल तर तुम्ही ते घालू शकता. ह्याच्यात आपण ते घालायचं आहे आणि हलक्या हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण थोडं थोडं गरम पाणी वापरून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त सैल पीठ मळायचं नाही आहे, घट्ट मळायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. ह्याला आता आपण झाकण ठेवून 5 मिनटं ठेवूया. 5 मिनटं झालेलं आहे. आता आपण ह्या गोळ्याची एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. ह्याला आपण कट करूया. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जो आकार द्यायचा असेल त्या आकाराने कापू शकता. आणि ह्याला आपल्याला एक फोक घेऊन असं होल करायचे आहे. हे बघ, एवढे असे मी जाड केलेलं आहे, मी चौकोनी आकार दिला आहे. आता इथे मी तेल गरम केलेलं आहे. आपण ह्या तेलात ह्याला कुरकुरीत चांगलं असं गुलाबी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. सगळे छान तळून घ्यायचे. मग आपले मस्त असे कुरकुरीत मठरी तयार झालेली आहे. तुम्ही ही बनवून बघा, खायला फार छान लागते आणि 4 ते 5 दिवस चांगली टिकते. ह्याच्यावर चाट मसाला घातलेला आहे मी.